नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यासाठी एक स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहे आणि उन्हाळा चालू झाला की आपल्याला थंड आणि असं काहीतरी आंबटसर असं खावं वाटतं. यासाठी आता आपण ही रेसिपी बनवणार आहे. कोशिंबिरीसाठी मी एवढं जे साहित्य आहे ते काढून ठेवलं आहे आणि यामध्ये मी एक काकडी वापरणार आहे. सर्व जे आहे ते सर्व एक एक मी यामध्ये वापरणार आहे. काकडी जी आहे ती आपल्याला साळून घ्यायची आहेत आणि गाजरसुद्धा मी यामध्ये घालणार आहे. गाजरसुद्धा मी एकच असं साळून घेणार आहे. टोमॅटोसुद्धा घालणार आहे आपण यामध्ये, कांदासुद्धा घालणार आहे. कांदा, टोमॅटो आणि काकडी याची आपण ही कोशिंबीर जी आहे ही बनवणार आहे. काकडी जी आहे ती आपल्याला अशी बारीकशी चिरून घ्यायची आहे. बारीक बारीक फोडी करायची आहेत तिच्या, म्हणजे बारीक चिरायची आहे. बघू शकता अशा प्रकारे मी ही काकडी जी आहे ही अशी कापून घेणार आहे. कोशिंबिरीचे भरपूर प्रकार असतात, आपल्याला हवं तसे आपण कोशिंबीर बनवू शकतो. आणि काकडीची जी कोशिंबीर असते तिची चव जरा छान लागते. बघू शकता अशी काकडी चिरून घेतली आहे मी. आणि जास्त सामान वगैरे लागत नाही कोशिंबिरीसाठी, आपल्या घरात हे सर्व काही उपलब्ध असतंच. आता ही काकडी जी आहे ही काढून घेतली मी. काकडीनंतर आपण गाजर जे आहे ते असं चिरून घेणार आहे. गाजरसुद्धा आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी गाजरसुद्धा यामध्ये चिरून घेतलं आहे. आणि आपण जेवायला बसलो की कोशिंबीर खायला खूपच छान लागते आणि लग्नामध्ये सुद्धा आपल्याला कोशिंबीर ही वाढली जाते आणि उन्हाळ्यामध्ये तर ही जी रेसिपी आहे ही केलीच जाते आणि लग्नाच्या पंक्तीत तर वाढलीच जाते ही. बघू शकता असे आपण गाजर जे आहे ते असं बारीक चिरून घ्यायचे आहे, ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहे. आता आपण कांदा चिरून घेणार आहे. कांदा जो चिरायचा आहे तो सुद्धा आपल्याला बारीकच चिरायचा आहे. एकच कांद्याचा वापर मी यामध्ये करणार आहे. कांदा जो आहे तो असा आपण त्याचे टरकल काढून आणि तो कापून घेणार आहे आणि बारीकसर असा चिरून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे हा कांदा जो आहे आम्ही चिरून घेतला आहे. आता आपण यानंतर आपण यामध्ये टोमॅटो जे आहे ते चिरून घेणार आहे. कांदा चिरून झाल्यानंतर लगेच कांदा सुद्धा मी त्यामध्ये घालून घेतला आहे. आणि आता टोमॅटो जे आहे ते आपण चिरून घेणार आहे. एक टोमॅटोचा मी यामध्ये वापर करणार आहे. टोमॅटो जे आहे ते मी धुवून घेतलेले आहेत आणि आता बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला हे.
याच्या फोडीसुद्धा आपण अशा बारीक बारीक करून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपलं हे जे सर्व आहे हे सर्व असे जे चिरून झाले आहेत. टोमॅटोसुद्धा यामध्ये आपण आता घालून घेतले आहेत. आणि आता शेवटनं कोथिंबीर राहिलेली आहे, ती कोथिंबीरसुद्धा यामध्ये चिरून घ्यायची आपल्याला. कोथिंबीरसुद्धा अशी बारीकच चिरायची आपल्याला. बघू शकता अशी कोथिंबीरसुद्धा चिरून झाली आणि तीसुद्धा त्यामध्ये मी घालून घेणार आहे. आणि आता आपण बारीक हिरवी मिरची जी आहे ती बारीक चिरून घालणार आहे. हे कटरच्या साहाय्याने खूप बारीक चिरली जाते, म्हणून मी कटरच्या साहाय्याने याची हिरवी मिरची जी आहे ती अशी चिरून घेणार आहे. कापून घेतली आहे, बघू शकता. 2 हिरवी मिरची मी यामध्ये घातली. आता जिरा पावडर जी आहे ती घातली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घातली. आणि आता चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहे. आणि यामध्ये आता मी साखरसुद्धा घातली आहे आणि दही घालणार आहे. दही वाटीवर मी यामध्ये घातलं आहे. बघू शकता अशा प्रकारे दही जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकीकडे मी पॅन गरम करायला ठेवला होता. पॅनमध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी दिली आहे, बघू शकता. आणि आता आपण जे आहे हे जिरे मोहरीची फोडणी यामध्ये टाकून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण याची फोडणीसुद्धा तयार करायची आहे. यामध्ये तुम्ही कढीपत्तासुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे आपली ही कोशिंबीर जी आहे ती अशी तयार झाली आहे. दही जे आहे ते थोडंसं मी फेटून घेतलेलं दही होतं. बघू शकता अशा प्रकारे आपली ही कोशिंबीर तयार झाली आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.